जालना विधानसभा मतदारसंघातील कडवंची येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची शेतीची आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून पाहणी आपल्याला दहा तारखेला पाऊस अपेक्षित असतो द्राक्ष बागासाठी <laughs> आणि हा पाऊस आज कडवंची या गावामध्ये माननीय माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण आणि मी स्वतः या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या बागाला पाणी करण्यासाठी या ठिकाणी कृषी अधिकारी यांच्यासह या ठिकाणी आलेलो खरं तर हंगाम हा पावसाचा एक महिना अगोदर सुरू झाल्यामुळं अनेक द्राक्ष बागतदाराच्या याच्यावर खूप मोठा परिणाम होतो आणि अतिरिक्त नत्र अतिरिक्त पाऊस झाडाला मिळामुळं अनावश्यक झाडाची वाढ या ठिकाणी होते अनावश्यक फुटवे त्याला फुटतात आणि त्यातून मग गर्भधारणा वगैरे होत नाही त्यामुळं हा शेतकऱ्यांचं भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं आणि तशा प्रकारचे आदेश किंवा तशा प्रकारचा अहवाल कृषी अधिकाऱ्यांना तातडीनं शासनाला दिला पाहिजे अशा प्रकारची मागणी मी या आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो मी स्वतः कृषी मंत्री महोदय माननीय साहेब यांच्याशी बोललेलेच माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी बोलेलंच आणि या काळामधले जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे त्याची दखल शासन घेईल यापेक्षा चार तारखेला जो पाऊस झाला होता मागच्या त्या संदर्भात जी गारपीट झाली होती आणि हे वाघरुळ मंडळ आणि रामनगर मंडळ या मंडळातला सदोष अशा प्रकारचे ती यंत्रणा असल्यामुळं तिथं शून्य शून्य पाऊस दाखवतो त्यामुळं ते न होता वस्तुस्थिती फील्डवर जाऊन कृषी अधिकाऱ्याने ते नियोजन करावं अशा प्रकारच्या सूचना मी कृषी अधिकाऱ्याला दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आव्हान शासनालाच आहे साहेब साहेब